कालच्या धोधो पावसानंतरचं आजचं सकाळचं दृश्य. तहानलेल्या धरणीची भूक भागवत पाऊस निघून गेला आणि बघा सकाळचं दृश्य हे असं ओलसर जमिनीच्या पाण्याची वाफ करत आणि पारदर्शक चादर अशी मस्तपैकी पसरून दिलेली आहे आणि हे दृश्य अगदी डोळ्यांनी अतिशय सुखावह वाटते. उन्हाळ्यामध्ये ह्या सागाला एकही पान नव्हतं आणि बघा आता किती नटून थटून गेलेलं आहे अगदी हिरव्या रंगामध्ये. आणि ही जमीनसुद्धा ओली ओली थंड थंड करत मस्तपैकी स्वतःवर सुद्धा हिरवाईचा रंग घेऊन नटणार आहे. आज आहे अंगारकी चतुर्थी आणि मी त्याच्यासाठी आता पंचामृत बनवत आहे. मध, साजूक तूप, दूध, साखर आणि दही हे एकत्र केलं की मिसळून त्याचं पंचामृत होतं. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये साधं दूध घेणार आहे आणि तिसऱ्या वाटीमध्ये मी पाणी घेणार आहे.
आणि दही. पंचामृत आपलं तयार झालेलं आहे. हे पंचामृत आणि हे दूध. तर सर्व तयारी झालेली आहे, पण मी दूध आणि पंचामृत इथं आणलं नाही कारण बछड्या पिऊन घेईन म्हणून. तर हे पहा पूजेसाठी गणपतीच्या. आता अर्थात माझ्याकडं सिक्का आहे, माझ्याकडं मूर्ती वगैरे नाही आहे, देवबाप्पा मला समजून घेतील. आणि इकडं हे आहे स आपलं तुपाचा दिवा आहे, हा साजूक तुपाचा. हे फुलं आहे, अगरबत्ती, अक्षदा. त्याचबरोबर मी लक्ष्मीला पूजा पूजून घेणार आहे म्हणून इथं मी कुंकू घेतलेलं आहे. हे शेंदूर, हे वस्त्र आणि पंचामृत राहणार आहे आणि दूध राहणार आहे. तर अभिषेक करणार आहे मी हा अकरा वेळा प्रत्येकी याचा आणि अथर्व शीर्ष म्हणत म्हणत करणार आहे. तर अथर्व शीर्ष माझा पाठ नाही आहे, त्यामुळं मग मी काय करणार आहे, मोबाईलमध्ये चालू करूनच म्हणणार आहे आणि पूजा करणार आहे. तर अशी माझी ही अंगारकी चतुर्थीची गणपती बाप्पाची पूजा राहणार आहे. तर चला आता पूजेच्या वेळेस मी काय हे सर्व दाखवत नाही, तर आता मी माझी पूजा करून घेते आणि नंतर जाऊ आपण दर्शनाला गावामध्ये. गणपतीचं अथर्व शीर्ष झालं आहे, स्तोत्र पण झाले आहे आणि मंत्र पण झाले आहे आणि आरती पण झालेली आहे, सर्व पूजा वगैरे झालेली आहे. बछड्या काय करतो बछड्या? हे पहा, आता हे मला दुर्वा द्यायची आहे. तर मी काय केलं असतं, अकरा अकरा ज्या जोड्या असतात, म्हणजे आता हे अकरा अकरा आहे, हे तीन तीन याचं मिळून आपल्याला अकरा बन अकरा ही अशी घ्यायचं आहे. आणि मग मी त्याची अशी अशी मोजून त्याची एक जोडी बनवली असती, ती झाली असती एक जोडी अकरा अकराची. आणि असेच अकरा अकरा ची माळ बनवून मी गणपती बाप्पाचा जर फोटो असता तर लावला असतं, पण आता माझ्याकडं गणपती बाप्पाचा फोटो नाही आहे, तर मग मी असंच आता अकराचं बनवणार आहे. तर फक्त अकराची बनवणार आहे. तर एक दोन तीन चार पाच, हे पाच झाले. तर बघा अकराचा आपण बन घेतलेला आहे. चला आता अंगारकी चतुर्थी म्हटलं आपण दर्शनाला येऊया, पण काय झालं, दरवाजा बंद आहे. काय रे, प्रसाद चाटतोय तो. जय हनुमान राम, सीता आणि लक्ष्मण.
जय विठू माऊली. चला आता आपलं दर्शन झालेलं आहे, थोडा वेळ बसू. आणि आपण आलो होतो गावामध्ये मंदिरामध्ये. चला आता जाऊ घरी. चला आता मी काकांच्या गाडीवर चला. ही बाजारातून आणलेली आळूची पानं आहे. तीन ग तीन गड्डे आणल्या त्या, म्हणजे काय ते चार पाच चार पाच मिळून. हे धुवून घेतले मी स्वच्छ अगदी पाण्याने आणि याच्यातले काही असे कडेकडेने खराब झाले होते ते सगळे कापून घेतलेले आहे. तर चला आता आळूच्या वड्या मला बनवायच्या आहे. त्याच्यासाठी आता हे पा हे घेतलं आहे हे साहित्य. हे आहे लसूण आणि जिरे आणि याच्यामध्ये आलं पण असतं, पण आलं नाही आहे सध्या, म्हणून मी आता लसूण आणि जिरे यांचं बारीक वाटून घेणार आहे. चला हे पा या पद्धतीने हे वाटण करून घेतलेलं आहे. आणि यामध्ये जर आपण आणखीन एक पदार्थ पण टाकू शकतो, चिंचेचे बुटूक जे आहे त्याचा कोळ पण बनवू शकतो, पण मला आज ह्या पद्धतीनेच खायचं आहे. पानांना लावायला आता हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे.
आणि याच्यामध्ये मी तांदळाचं पण पीठ टाकणार आहे थोडंफार.
खूप काही टाकायचं नाही आपल्याला, दोन तीन चमचे टाकायचं आहे फक्त. आता यामध्ये आपण जे वाटलेलं आहे ते ते त्यामध्ये मिक्स करणार आहोत. हळद, लाल मिरची चवीपुरता, मीठ, हाताने करू मिक्स. आणि आता मस्त पाणी, जसं भजेचं पीठ मळतो आपण त्या पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर ह्या पा ह्या पद्धतीने हे पीठ कालून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला एक एक पानांवर लावायचं आहे ते. असं एका पानावर लावल्यानंतर ही बाजू आहे ही खाली घ्यायची आणि उलट्या बाजूने म्हणजे हां सुईची बाजू खाली आणि उलटी बाजू वर, तर याला पानांना असं सगळं आपण लावून घेणार आहोत. त्याला काय करायचं, ही वळकुटी करायची, म्हणजे ह्या साईडची बाजू इकडं दुमडून घ्यायची आहे आणि त्याला पुन्हा तिथं लावायचं आहे आपल्याला. आणि ह्या साईडची बाजू आपण ह्या साईडने दुमडून घेणार आहोत. आणि आता बस आपल्याला काय करायचं, आता याची अशी वळकुटी करून घ्यायची आहे.
आणि वळकोटी करून असं चाळणीमध्ये आपल्याला वाफवायचे आहे, मग हे चाळणीमध्ये आपण असं ठेवणार आहोत. तर हे तव्यावर सुद्धा होतील, पण मला आता चाळणीतून वाफवायचे म्हणून मी आता हे असे पद्धतीने केलेलं. असं कडेने न दुमटता सुद्धा आपण ही अशी आळूवडी बनवू शकतो. बघा, तर मी हे दुसऱ्या टाईपची बनवलेली आहे, फक्त पीठ लावलेलं आहे आणि फक्त दुमटलेलं नाही आहे, म्हणजे अशी लांब लचक अशी दिसते. आणि ही दुमडून घेतलेली होती आणि ही न दुमडता केलेली. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या आळूवड्यांना आपण पीठ लावून घेतलेलं आहे. आणि उरलं जर पीठ तर आपण याच्यावर थोडं थोडं लावू शकतो किंवा नाही लावलं तरी चालेल. आता माझं उरलं आहे पीठ खूप, एवढं उरलं आहे म्हणून मी आता लावून देते यांना वरून, नाही तर काही गरज पण नाही आहे तशी. या पद्धतीने अळूच्या वड्या आपण कुकरवर सुद्धा वाफवू शकतो, म्हणजे कुकरमध्ये सुद्धा वाफवू शकतो किंवा म्हणजे वरण भात जर लावलेला असेल तर कुकरमध्ये आपण ते हे चाळण ठेवून देऊ शकतो किंवा असं पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला वाफून जर करायचं असेल तर पातेल्यामध्ये पाणी घेऊन याच्यावर अशी चाळण ठेवून यावर असं झाकण ठेवून द्यायचं आहे. मिनटं पंधरा मिनटं पण खूप होतात. तर फुल गॅस केलं आणि पाणी एकदा तापलं ना तर दहा मिनटामध्ये छानपैकी हे वाफून होतात. किंवा तव्यावर नुसतं तेल टाकून ते तव्यावर तेल टाकलं ना, थोडंसं तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये हे अळूच्या वड्या सर्व जे अळूचे वळकुटे जे आपण बनवलेले आहे ते त्याच्यावर टाकायचं, पाणी शिंपडा शिंपडा त्याला वाफून करायचं, असं पण होऊ शकतं. तर चला आता आपण याची वाफवण्याची वाट बघूया, म्हणजे हे वाफले जातील, शिजले जातील, याची वाट बघूया. तर दहा पंधरा मिनटं झालेली आहे, आपण बघूया झाले की नाही. झालं की नाही कसं बघायचं, तर आपण ही सुरी अशी घालून देऊया. बघा आरपार गेली आहे आणि आपलं हे झालेलं आहे वाफून. आणि आपण आता हे बंद करून थंड होऊन द्यायची वाट बघायची. आता वड्यांना मी असे कापत आहे, आपण इथे ताटात घेऊनही कापू शकतो किंवा आता याच्यामध्येच कापून घेऊ शकतो. मला भांडे वाचवायचे म्हणून मी काही कापत नाही आता याच्यामध्ये. आणि बघा आता ही एक एक वडी इकडे बी आता काय केलं आहे. आणि ह्या वड्यांना आपण तळू पण शकतो किंवा तव्यावर नुसतं थोडंसं तेलाचा शिपका दिला ना तरी त्याच्यावर आपले मस्तपैकी असे परतून होतात आणि किंवा तसे खाल्ले तरी हे असे खाल्ले तरी चांगले राहतात. तर मी आता तळून घेणार आहे.
आणि थोडीशी फ्राय असे लालसर होऊन द्यायचे आणि आपण काढून घ्यायचे. आता यांना मस्त असे उलटे पालटे करते. तर बघा अगदी छानपैकी आपली तळून झालेली आहे, जे तळलेली आहे मी ती काढून घेत आहे. आणि अशाच पद्धतीने मी आता हे बाकीचे सर्व तळून घेणार आहे. तर बघा आपल्या मस्तपैकी ह्या आळूवड्या बनलेल्या आहेत, अगदी कुरकुरीत झालेल्या आहे ह्या आळूवड्या मस्तपैकी. आता उरलेलं पीठ आहे याचं काय करायचं, उरलेल्या पिठा याच्यामध्ये मी काय केलं आहे, आता हे भजे बनवणार आहे. याचे काप केले आणि हे मी याच्यामध्ये सोडून देते, म्हणजे आपलं पीठ पण आता कामी आहे. आणि याच्यामध्ये मी तांदळाचंच पीठ लावून घातलेलं आहे, बघूया आता, कारण मी हे सगळं आळूच्या वड्यामध्ये आळूच्या वड्यामधलंच टाकलेलं आहे. तर बघा भजी पण आपले मस्तपैकी झालेले आहे आणि बाकीचे तळत आहे. आणि हे इथं सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर मोरया.
तुझी.
तर आता मी नैवेद्य वगैरे ठेवते. चला आता चंद्र उगवला असं चंद्र उगवला का नाही बघूया.
बघा दहा वाजून सव्वीस मिनिट झालेले, म्हणजे साडेदहा वाजलेले आणि चंद्राचं दर्शन झालेलं आहे बघा.
आता चंद्र उगवलेला आहे आणि मी पाया वगैरे पडून पूजा वगैरे करते, पाया वगैरे पडते. ते बाप्पाची पण आरती वगैरे झाली, दिवा लावलेला आहे. इकडं चंद्र वगैरे उगवलेला आहे, इकडं पण नमस्कार केलेला आहे मी. आता यानंतर मी जेवण वगैरे म्हणजे उपवास सोडते. उपवास सोडल्यानंतर एडिटिंग करते आणि आणि मग एडिटिंग केल्यानंतर मग व्हिडिओ अपलोडला टाकेल आणि मग तो सकाळी बरोबर दहा वाजून दहा मिनिटांनी हा व्लॉग येईल. तर चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आज जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळींनो, चला मैत्रिणींनो, या जेवायला.